बघा कशी दिसते.
हा कशी काळी झार तरी आहे.
थांबा मी
आणि इथं आपलं मिठाचं सूप आहे,
ही बघा, ही बघा, इकडे बघा, ही ही अजून उकळी उकळी यायचं आहे. हाय का मित्रांनो, ही अशी भाजी झाली बघा, काय सुद्धा टाकलं नाही, तुमच्या डोळ्यात देखत आहे. कुठली मसाल्याची पुडी नाही किंवा टमाटा नाही किंवा कांदा नाही, काय हाय ते आपलं खोबरं, कोथमीर, आलं आणि लसूण. हे जी
हे तर आपल्याला टाकावंच लागणार आहे हो.
या चिकन आणलं या मित्रावर किलोभर मी, तर ही मी घेतलंय बघा असं सुपात काढून शिना.
आणि दुसरा मग मसाला काय आपल्याकडे नाही बरं का, फक्त ओनली ओन आपलं तिखट जाणार, मुटका इसूर,
नाही नाही हा मुटका इसूर आपला झणझणीत.
बाकी काय नाही. तर आता ही काय काय करतीन काय काय नाही आधी बघूया.
काय काय करायचे हाय, आधी वायता कोण भांड्याचा पाळा पडला होता एवढा मोठा, भांडी घासली हवा इथं जायची भांडी, पण तुम्हाला खोटं वाटलं तर हाय ती का भांडी घरातलं
हाय ती, हे काय मांडणीला पण भांडीच भांडी आहे ती.
लय भांड्याचा वायता घेताय बहिणीनं. मग भांडी घासतोस तू ह्या शिल्ला म्हणलं चला म्हणलं लसूण काय होत नाही म्हणलं, एक दिवस लसूण चालला म्हणून शिना काय होतंय, रोज बायांच्याच काय नाकात मोती वावलाय का, त्यांनीच करावं असं काय नियम आहे का? नाही.
हाय की मोठा लाट मोती वावला की कसल्या ती नतीजे बरीचशीच नाव आहे ती, सानिया मिर्झान बिरजान.
हा होय होय सगळे आहे त्या लय आहे.
आ मग मोती नाही वावला तर काय येसन वावली काय मग?
तर मी तर रागाला गेलाय का बहिणीनं? आ सांगा बरं मला, माझ्याकडं काय चुकलंय का? मला तर वाटत नाही माझ्याकडं काय चुकलंय. ही कविता कधीच काय चुकू देणार नाही बहिणीनं, ही खरी आहे आणि कडेवर खरी राहणार आहे. आणि जी मला अशी धोका देते ती का नाही, त्यांना जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत ध्यानात ठेवणार.
मटण हे धुतलं का नाही?
धुवून घेतलंय स्वच्छ पाण्यानं, धुवून ठेवलंय, तसंच घेते ती का,
तर हे बघा खाली तुम्हाला पाणी पण दिसतंय त्यात बरं का, धुवून घेतलंय स्वच्छ.
धुवून घेतलंय स्वच्छ.
आणि आता याला मीठ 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 एकदम बारीक टाकलंय त्यामुळे लगेच चिकटतंय बघा मीठ.
हळद मीठ मोठं मीठ टाकलं या, मोठं मीठ टाकलंय म्हणजे जरा मोठ्या मिठाला चव असती. मिठाचं पोरं खाते ती पाणी उशी भात पाणी भाकर खाते ती कुस्करून शिना, म्हणून हे जरा मीठ मोठं टाकलंय आज. काय करायला गेली की आडवं लावती ती बघा मला, काय करायला गेली की आडवं लावती ती. आ
भास की अगं ती काला करूनच शिजल, टाक शिजायला पाटाक करणार.
अहो एक जीव करायला लागतो येडे, आम्ही कसं करता वर
तर आपलं बघुलं चढलं बघा. आता म्हणावं एक हात घाण आहे कसं करू.
कसं करायचं हे असं बतायचं. तुम्ही म्हणसाल तेलाच्या किटलीत ही तेल का वतलं नाही, तर त्या किटलीत दुसरं तेल असल्यामुळे बहिणीनं मी वतलं नाही ह्यातलं तेल.
तर बघा हे बघा तुम्हाला दिसतंय तेल किती ओतलंय आणि किती नाही ते,
तेल नाही लय वापरायचं.
कारण आपल्या मोठ्या यसराला बी तेलाची क्वालिटी एक नंबर असल्यामुळं
हाय बघा काय असेल ते.
कमी तेलात एकदम झणझणीत भाज्या होते त्या. कड तरी एरसालाच येतोय बघा.
मुटक्या एसराचा नाद करायचा नाही बघा मित्रांनो. अव मटणाचं कालवण एकदा खाल्लं तर सारखं सारखं वाटतं या खावावं, पोट भरतं पण मन भरत नाही त्या माझ्या यासराने.
आपलं कडलंय तेल आता बरं का.
आपण काय सुद्धा त्यात टाकलं नाही, नुसतं तेल आहे बहिणीनं, तेव्हा तुम्ही बघा.
नुसते तेलात मटण टाकलंय बरं का, आणि नुसतं हळद आणि मीठच लावलंय, बाकी काय देखील नाही.
हळद तर लावावंच लागते की व.
बघा आता ताटानं एकदम ओतलं बघा.
काय झालं मग?
कशी भाजी झाली पाहिजे म्हणते नुसती अशी झणझणीत.
चुलीवरच करायचं होतं पण पाऊस आल्यामुळे गोट्यात सगळं पाणी झालं या, आणि जळण पण गोट्यात ठेवलेलं भिजलंय. आम्ही गेलो दोघं, पोरांनी जळणाकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे सगळं भिजलंय. म्हणून घरात करते बरं का, समजून घ्या जरा तुम्ही मला. गॅसवर पण करायचं तर गॅस संपलाय, तुम्हाला खोटं वाटत असेल खरंच गॅस संपलाय. काय सांगायचं तुम्हाला, माझ्या स्वयंपाकाकडं लय अपदा होती या. तर बघूया या
काय नुसतं बघा
कसं आहे.
एकदम झणझणीत.
अव कशाचं झणझणीत?
हळदीच काय बाई ठोकळं लयच मोठं ठेवले तर राव झणझणीतच.
झणझणीत नाही, ती ठेवलंय माझ्या उंकूसाठी. उंकूला लागते तर ती तसलं तसलं म्हणायचं पिस.
लेग पीस त्यानं ठेवायला सांगितलं होतं पण नाही ठेवला बरं का.
मला ती मला येत नाही म्हणून शिना मी तुम्हाला शिनला विचारलं नेमकं काय म्हणते.
आणि ही घ्या आता बारीक करून. तर बघा ही सामग्री घेतली वाटून, तुम्हाला दिसतं यात सगळंच. जरा जवळ धरले कलर त्याचा बदलतो, ह्यात कुठला मसाला फिसाला काय नाही बरं का. आणि आता ही जरा म्हणते थोडं त्यात टाकून घेते,
पोरं पिते ती रस्सा उस, त्याच्याशिवाय चव येत नाही.
त्यामुळं चव येत नाही. मग हाय असंच टाकायचं का? मग अगोदर म्हणली असती तर अगोदर करून त्याला सोडलं असतं का नाही?
हा असं करून एक वेळ बघा आणि खाऊन पण बघा.
बर. आणि त्याला न पाणी होतं पाणी किती सुटलंय बघा. तर बघा रसा कसा झाला, कोथिंबीर फितमीर मिसळली का नाही झणझणीत मस्त बाकी.
बघा बर आहे का कसं झालंय रस्सा, असं करून बघा.
कसं दिसतंय मटण. आणि नुसतं हाय असं सुकच शिजू दे बरं का, एवढ्याच रश्यात खायला आम्हाला मस्त बाकी लागल. नसली भाजी तरी नसू दे.
असंच करते वा मी करायला आणि तुम्ही सगळीजण खायला. नादच करायचं नाही, आपल्याला येतंय ती करायला, तुम्हाला येत नाही करायला. ते पहिलं कसं वाटतं तुम्हाला आमची जोडी सांगत नाही तुम्ही
मटण शिजल्यावर बघूया. आणि ह्यात ह्या बघा ही ठेवलंय अजून रिपीटेड भाजी करताना आहे ना.
कमी व्हायला.
तर आपला मुटका मसालाही किती वापरतोय, कसा आहे काय सगळं प्रयोग बघा आता. आणि आता ह्यात चाललाय आपला कांदा. कांदा नाही, कांदा तर वापरतच नाही बरं का.
पण कांदा ध्यानात येतोय सारखा.
येतोय पहिले भाज्या टाकत होतो ना, त्यामुळे ध्यानात येतोय. आहे काय आता नुसतं कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं टाक सगळं.
सगळं टाक.
तर बघा ही भाजायचं चालू आहे. आणि यात मित्रांनो भाजायचं काय नाही, आपल्या गावाकडल्या भाज्या बनवायचं म्हणलं तर ही वरणच टाकते ते.
तर हे आहे आपला
मुटुक इसूर
मुटका इसूर. ही चालला
कुठं?
बघूयात
हा असं सांगा की राव, चालला म्हणल्यावर म्हणलं इसूर बी कुठं चालला.
कुठं जातोय, जाऊन जाऊन बघूया तर जायचंय त्याला.
तर हे बघा एवढा टाकलाय बरं का. आपल्याला भाज्या जरा मटणाच्या असल्या झणझणीत लागते त्या. कविता ताईला खायचं नाही म्हणून काय झालं, आम्ही तर खाणार आहेच की, त्यामुळे तर झणझणीत करायचं आहे.
होय. तर बघा ही जरा वरच वरची जर तेलाची तरी आहे ती घेते ह्यात टाकून. तर मित्रांनो हे घेतलंय सगळं भाजून, तुम्ही बघताय ह्यात काय नाही. आता आपण टाकून घेऊया ही मटण आपलं.
आई मला तर बघा
बस भाजी
एवढीच
एवढीच बस की, किती लागते?
नाही नाही भाजी वाढव, भाजी झणझणीत झाली आहे. माणसाने खावावं अशी करायला पाहिजे, खावणी अशी नाही.
बर
तर बघा आताच कशी तरी लाल लाल दिसते का काळी दिसते तुम्ही सांगा बरं का मला कमेंट करून.
बघा आता, आता बघा कशी दिसते.
हा कशी काळी झाक तरी आहे.
थांबा मी
आणि इथं आपलं मिठाचं सूप आहे,
ही बघा, ही बघा इकडे बघा, ही ही अजून उकळी उकळी यायचं आहे हाय का मित्रांनो. ही अशी भाजी झाली बघा, काय सुद्धा टाकलं नाही, तुमच्या डोळ्यात देखत आहे. कुठली मसाल्याची पुडी नाही किंवा टमाटर नाही किंवा कांदा नाही, काय हाय ते आपलं खोबरं, कोथमीर, आलं आणि लसूण. हे जी
हे तर आपल्याला टाकावंच लागणार आहे हो. आपण प्रत्येक भाजीत टाकतोच, पण यात कांद्याचा टमाट्याचा पेस्ट नाही किंवा कांदा नाही, काय देखील नाही. तरी आपली काळ्या मसाल्याची काळ्या मुटक्या यसराची झणझणीत काळी भाजी झाली बघा ह्या काही. आणि क्लिअर कट आहे, सगळं दाखवून आहे आणि ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आपल्यापाशी चालत नाही.
चालतच नाही.
तर तुमची कविता झाली घामाघूम,
आता काय करता मग, घाम येतोय, धग सुटली धग धग.
पाऊस पडल्यामुळे धग सुटली.
तर मित्रांनो कसं वाटतोय कसं नाही व्हिडिओ मला सांगा कमेंट मध्ये. आणि आपला मुटका यासराचं कालवण पण कसं झालंय, आपल्या मटणाचं झणझणीत ती पण सांगा. आणि लवकरात लवकर ऑर्डर टाका, कारण की ऑर्डर लय पडले ते, पावसाचा दिवस चालू आहे तर पटापटा येऊ द्या की तुमच्या घरी आपला मुटका इसूर. उशीर करू नका, दिलेल्या नंबरवर लवकर संपर्क करा.